बातमी जतमधून येते एक महत्त्वाची बातमी. गुड्डापूरच्या मंदिरातील विनापरवाना कामे थांबवण्याचे आदेश. पुरातत्व विभागाच्या मनाई आदेशानंतरही सुरू होते काम, तहसीलदारांना निर्देश. पुरातत्व विभागाचा मनाई आदेश धुडकावून गुड्डापूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील धानम्मादेवी देवस्थान ट्रस्टने मंदिर परिसरात यंत्राने खोदकाम करून पेवर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू केले आहे. हे विनापरवाना काम थांबवण्याचे आदेश पुरातत्व विभागाने तहसीलदारांना दिले आहेत. धानम्मा देवीचे ऐतिहासिक मंदिर पाडून नवे मंदिर बांधण्याचा घाट देवस्थान ट्रस्टने घातला आहे. याविरोधात खानापूर, तालुका दक्षिण सोलापूर येथील भाविक विजयकुमार बिराजदार हे यांच्या तक्रारीनंतर पुरातत्व विभागाने 19 नोव्हेंबर 2024 रोजी मंदिर पाडकामास मनाई आदेश दिला होता. तसेच मंदिराशी निगडीत कोणत्याही प्रकारचे बांधकाम करताना पुरातत्व विभागाची परवानगी बंधनकारक असल्याचे म्हटले होते. त्यानंतरही देवस्थान ट्रस्टने मंदिरालगतच्या परिसरात जेसीबीने खोदकाम करून पेवर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू केले आहे. काम या ठिकाणी संपत आले आहे. दरम्यान बिराजदार यांनी या कामाबाबत तक्रार केली होती. त्यावर पुरातत्व विभागाने ते काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत. मंदिर प्राचीन असल्याने परवानगी बंधनकारक. धानम्मादेवी मंदिर असंरक्षित व पुरातत्व विभागाच्या नियंत्रणाधीन नाही, तरीही मंदिर प्राचीन असल्यामुळे मंदिराशी निगडीत कोणतेही बांधकाम करताना पुरातत्व विभागाची परवानगी घेणे बंधनकारक आहे. मात्र परवानगी न घेता देवस्थान ट्रस्ट मंदिर परिसरात खोदकाम करून पेवर ब्लॉक बसवित आहे. तालुका दंडाधिकारी या नात्याने ते काम थांबवावे असा आदेश पुण्याच्या पुरातत्व व वास्तू संग्रहालये संचालनालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहने यांनी दिला आहे. त्याचबरोबर या संबंधी जे तक्रारदार भाविक आहेत विजयकुमार बिराजदार यांनी सुद्धा आपलं मत दिलेलं आहे. देवस्थानने मंदिर परिसरातील नेत्रावती इमारतीतील ओवऱ्या पाडतानाही ग्रामपंचायत पुरातत्व विभागाची परवानगी घेतली नव्हती. पुरातत्व विभागाच्या मनाई आदेशानंतरही देवस्थान ट्रस्टने पेवर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू केले आणि ते काम तसेच चालू ठेवले. जेसीबीचा वापर केल्याने प्राचीन मंदिरास धोका होऊ शकतो असं देखील विजयकुमार बिराजदार हे तक्रारदार भाविक, खानापूर तालुका दक्षिण सोलापूर हे भाविकांनी तक्रार केलेले आहे. त्यामुळे या गुड्डापूर श्री धानम्मा देवी मंदिर परिसरातील जे ट्रस्ट आहे या ट्रस्टचा मनमानी कारभार तातडीने थांबवावा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.